निरगुडसर येथील बापूसाहेब हरिभाऊ शिंदे, म्हणजे जे CSB प्राध्यापक म्हणून काम करतात एका संस्थेत, ते आता सध्या कार्यरत आहे. परंतु एका भामट्याने एक नोकरीच्या माध्यमातून साधारण एक 5-6 लाख रुपयाची, 6 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. या संदर्भात पारगाव पोलीस ठाण्यात रितसर गुन्हा दाखल झाला आहे आज. तर नेमकं काय घटना घडली किंवा काय, तर सर, काय नाव तुमचं?
माझं नाव बापूसाहेब हरिभाऊ शिंदे, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव.
हां, काय घटना घडली, काय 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 झालं फसवणूक?
फसवणूक अशा पद्धतीची झाली का मी माझं शिक्षण जे आहे ते MSc, B.Ed, SET, NET आणि PhD आता चालू आहे. वाढतं वय आणि आर्थिक बाजू जी आहे ती भक्कम व्हावी या आमिषाला, हे हे आमिष जे, सॉरी, ही जी काही परिस्थिती आहे त्याच्या हो, प्रामाणिक भावनेने मला जॉब मिळावा ह्या हेतूने मी थोडं सर्च करत होतो.
प्रामाणिक भावनेने. मिळावा.
आणि माझा जो चुलत मामे भाऊ आहे, संतोष, सॉरी, नातेवाईक जो आहे, त्याच्यामार्फत जे काही रमेश ज्ञानदेव गावडे आणि त्यांची पत्नी जी आहे जयश्री ज्ञानदेव गावडे, राहणार बारामती, यांनी मी एका ओतूरच्या ठिकाणी असणारी जी काही संस्था आहे, त्या संस्थेत मी तुम्हाला परमनंट नोकरी देतो हा असा मला एक शब्द दिला.
नातेवाईक आहे. संस्था आहे का संस्था? हां हां
आणि त्यांनी खात्री पटवून दिली, त्यांचे चांगले राजकीय संबंध आहेत आणि मी तुम्हाला तिथे परमनंट नोकरी लावून देतो, अशा पद्धतीने मला सांगण्यात आलं. आणि त्यांनी सांगितलं का तुम्हाला सर्वात पहिल्यांदाच टोकन द्यावं लागेल आणि तो सुरुवातीला 5 लाख सांगितले होते. नंतर त्यांनी त्याच 15 दिवसात परत 1.5 लाख रुपये मला मागणी केली होती. ते म्हटले होते का हे जे काय आहे टोकन अमाऊंट, त्याच्यात तुमचं काम झाल्यानंतर मी तुम्हाला पुढचे टोटल 30 लाख रुपयात असं काम करतो, असं त्यांनी मला सांगितलेलं होतं. परंतु ज्यावेळेस मी परमनंट याच्यासाठी नोकरीसाठी इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यू दिले, इंटरव्ह्यू झाल्यानंतर एक 2-3 महिन्यानंतर त्या जागी एक दुसराच माणूस नियुक्त झाला असं मला समजलं. त्यानंतर मी त्यांच्याकडे फोनद्वारे माहिती मिळवली तर ते हो, तो रमेश ज्ञानदेव गावडे आणि जयश्री ज्ञानदेव गावडे.
कुठला बारामतीचा माणूस आहे ना? काय नाव त्यांचं त्याचं नाव काय? हां, बर.
आता जे काही रमेश गावडे आहेत त्यांना फोन केल्यानंतर ते म्हटले का बाबा काम तुमचंच होणार आहे, मी तुमचं काम केलेलं होतं पण ते काही काम झालेलं नाही. मग मी त्यांच्याकडं नाही काम झालं तर ठीक आहे बाबा, माझे पैसे मला परत द्या. पण त्यांनी म्हटले 15 दिवसात देतो.
नाही नाही, हे पैसे सगळे RTGSनी कोणाच्या खात्यावर ट्रान्सफर केले तुम्ही?
त्याच्यानंतर ही सर्व रक्कम जी आहे ती त्यांची पत्नी जी आहे जयश्री ज्ञानदेव गावडे यांच्या खात्यावर मी जमा केली, State Bank of India, Bhigwan Road, Baramati.
दोन टप्प्यात केले.
हो, पहिल्यांदा 5 लाख रुपये केले आणि नंतर 1 लाख रुपये केले.
हां, नंतर तुम्हाला वाटलं का यांनी काम केलं नाही, आपले पैसे मागितले? हां, नंतर
हो, मग पैसे मागायला लागलो तर 15 दिवसांनी देतो, पुढच्यानी दिल्यावर देतो. मग त्यांनी वेगवेगळी कारणं सुरुवात केली का त्यांच्या ईडीचे पडलेले आहे, मग बँक अकाउंट ते सील केलेले आहेत, मी नागपूरला आहे, मी मुंबईला आहे, मी तिकडं अधिवेशनात गेलो, म्हणजे असं बरीचशी अशी वेगवेगळी कारणं दिली आणि पैसे द्यायला टाळाटाळ केली.
भरपूर.
मग एकदा मी त्यांना म्हटलं अशी वेगवेगळी कारणं किती दिवस देणार तुम्ही? एक 6 महिन्याचा कालावधी गेल्यानंतर मी त्यांना एक फोनद्वारे म्हटलं का ही कारणं मला काही चांगलं नाही, माझे पैसे मला परत रिटर्न पाहिजे. तर त्यांनी त्यानंतर माझा मोबाईल आणि व्हॉट्सअप सगळं ब्लॉक करून टाकलं. आणि त्याच्यानंतर मला असं कळालं का हे रमेश गावडे आणि जयश्री गावडे यांनी माझी जी काही आर्थिक फसवणूक केली ती त्यांच्या स्वतःच्या लाभासाठी केली आणि त्याच्यानंतर मला कोणताही रिस्पॉन्स त्यांनी दिला नाही. आणि मी हा रिस्पॉन्स न मिळाल्यामुळं पारगाव पोलीस स्टेशनमध्ये माझा अर्ज सादर केला आणि त्या पद्धतीने गुन्हा दाखल केला.
त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. दाखल झाला. पण अशी जी चर्चा आहे बाकीच्या ठिकाणी का इतर ठिकाणी त्यांनी फसवणूक केल्याची चर्चा आहे, नेमकं तथ्य आहे वाटतंय का?
हो, तसं तथ्य आहे. मी एक नगर जिल्ह्यातील जे व्यक्ती राहतात इसम त्यांनाही भेटलो, त्यांची अशी 12.5 लाखाची फसवणूक झालेली आहे.
हां हां हां
तर मी जेवढ्या आव्हान करेन सर्वांना का हे जे काही मध्यमवर्गीय लोक आहेत आणि त्यांना हे जे काही भामटे असे फसवणूक करतायत, माझ्याबरोबर जी काही घटना घडली ती बाकीच्यांबरोबरही घडू नये याच्यासाठी हा गुन्हा दाखल केला आहे आणि त्याच्यावर पोलीस योग्य ती कार्यवाही करतील अशी मला अपेक्षा आहे.
असे
धन्यवाद.
ठीक आहे. तर बघा, तर आता जे आता समोर आहेत सर, त्यांनी सांगितलं का इतरांची फसवणूक होऊ नये. ठीक आहे, माझी झाली तर मी आता पोलीस मला न्याय देतील, परंतु इतर ठिकाणी सुद्धा त्या भामट्यांनी स्वतः पैसे घेतले किंवा पत्नीच्या नावावर ट्रान्सफर करून घेतो आणि सरांकडे संपूर्ण ते पुरावे आहेत, त्याच्यामुळं हा गुन्हा दाखल झाला आहे.
हो.
बऱ्याच वेळा हात उसने दिले जातात किंवा हात उसने दिले जातात, त्यामुळे त्याच्याकडे पुरावे मिळत नाही आणि कोर्टात ती केस निकामी होते. पण यामध्ये सरांनी देताना पूर्णपणे RTGS म्हणजे कायदेशीररित्या त्याला पैसे दिले आहेत आणि कायदेशीररित्या तो आज त्या पद्धतीने गुन्हेगार आहे. तर समजा याबाबत आता पारगाव पोलीस स्टेशनचे जे PI Netaji Gandhare यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे हे काम पाहतात. 100% त्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा करू. परंतु बऱ्याच वेळा नोकरीच्या आमिषापोटी विद्यार्थी समजा आता जे समोर सर आहेत प्राध्यापक, बुवा ठीक आहे एवढं क्वालिफिकेशन खूप चांगलं आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला नोकरी मिळाली पाहिजे म्हणून प्रयत्न करतात. आणि रिसर्च त्यांनी ज्यावेळेस अकाउंट पे पैसे घेतले त्यावेळेस आपल्याला वाटतं की अकाउंट पे घेतले त्याच्यामुळे काम होईल, ही एक आशा असते. परंतु तो मात्र भामटाच निघाला आहे, कारण बऱ्याच ठिकाणी त्याचे चार नावं वेगवेगळ्या माध्यमातून येतात आणि आता त्याला पोलीस योग्य प्रकारे त्याला पकडून आणतील आणि जी अशी फसवणूक केली समजा आता जे शिंदे सर आहेत समोर, तर अशा पद्धतीने कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून हा खटाटोप केला. तर नागरिकांनी किंवा जे तरुण सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत तर त्यांनी कृपया ज्या पद्धतीने आता यांनी आवाहन केलं का माझी जी फसवणूक झाली इतरांप्रमाणे होऊ नये त्यासाठी हे संपूर्ण खटाटोप केलेलं आहे. तर आता पोलीस त्यांना न्याय देतील अशी अपेक्षा करूया. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.